नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी तर आपणास कळालेच आहे. नाही माहिती तर मी पुन्हा सांगते, कारण की काल सहा ऑगस्ट कालपासून म्हणजे सहा ऑगस्टपासून दुपारी तीन वाजल्यापासून लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला खोटे वाटत असेल तर लवकर जाऊन व्हिडिओ बघा. मी काल मोठे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे आणि छोटे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे, परंतु तुम्हाला छोट्या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर आणि ते बहिणींचे एस एम एस आहेत ते तुम्हाला कळणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ बघ बघा म्हणजे मोठा व्हिडिओ जाऊन बघावा लागेल, कारण त्यामध्ये मी तुम्हाला सर्व बहिणींचे जे बहिणींना पैसे आलेले आहेत त्या बहिणींचे एस एम एस मी मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे आणि सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे लवकर जाऊन ते सगळे व्हिडिओ बघा हा ताई, म्हणजे तुम्हालाही आनंद होईल.